कलाकार हा संतुष्ट होतच नाही कधी. म्हणजे ते कलाकाराच्या काय म्हणूया, जेव्हा तुम्ही स्वतःला नाट्य सिने कलावंत म्हणता तेव्हा पूर्ण संतुष्टी, आता झालं माझं समाधान झालं, हे मिळालं मला, असा काळ येतच नाही. कारण जर ती भूक सतत राहिली ना तरच तुम्ही पुढचं काम करू शकता. त्यामुळे एका कामाने संतुष्टी होत नाही. आणि हे सळणारं दुःख आहे जे तू कुठल्याही कलाकाराला विचार, म्हणजे त्याने आत्तापर्यंत सोकॉल्ड प्रतिथयश असेल, त्याला सगळ्या प्रकारची यश मिळाली असतील, तरी देखील तो कोपरा प्रत्येकामध्ये असतो की माझ्या कामाची हवी तशी दखल नाही घेतली. आणि येस, मला वाटतं तसं, माझ्या कामाची हवी तशी दखल नाही घेतली गेली. आणि हे ज्यावेळेस इतर माझे सहकलाकार पण म्हणतात ना याविषयी की अरे Asha, you yourself is an institution, तू इतक्या गोष्टी केलेल्या आहेस, पण नाही गं, ह्याची दखल इथे घ्यायला हवी होती. प्रत्येकाला वेगवेगळ्या मोमेंटला ते वाटतं. म्हणजे जसं तुमच्यासोबत कोण कोण काम करतायत त्यांच्या तोंडून जेव्हा ते येतं, म्हणजे असं चारुताईने मला आता गेल्या पिंकीचा विजय असोच्या निमित्ताने चारुताईचं बऱ्याचदा बोलणं झाल्यानंतर मला म्हणाली की नाही यार, तुझ्याकडे खूप गोष्टी आहेत, पण म्हणावी तशी दखल अजून घेतली गेलेली नाही आहे. मग ती म्हणावी तशी दखल म्हणजे मग मी त्याचा हिशोब काय लावते की कदाचित ती वेळ आली नाही आहे का अजून. म्हणजे एक माहिती आहे ना की आत्तापर्यंत हे तुमचं आत्मचरित्र, आत्मचरित्र कधी लिहायचं सगळं झाल्यानंतर किंवा सगळं संपल्यानंतर, असंही नाही आहे. आत्तापर्यंतचा जो प्रवास आहे ते पण एक आत्मचरित्राचाच भाग असू शकतं की त्याच्यातही उत्तम उत्तम गोष्टी असू शकतात की. त्यामुळे ही सल आहे, ही सल आहे, पण आत्ताच्या नियमानुसार for that I need to be producer,
Oh, really?
I need to be producer, I need to write it. आणि त्या गोष्टी सगळ्या मला कराव्या लागतील. मला जे हवं आहे ते मला मिळवण्यासाठी मला ह्या गोष्टींची मोजदाद घ्यावी लागेल, त्यासाठी मला प्रयत्न करावे लागतील. म्हणजे असं नाही आपणच स्वतःसाठी काही अवॉर्ड घेऊन ठेवतोय अशातली गोष्ट नाही आहे. म्हणजे सपोज याच्याकडे खूप चांगलं काहीतरी प्रोजेक्ट आहे आणि त्याला असं मनापासून वाटतंय की हे ह्यांना द्यावं, पण त्याच्यासाठी लागणारा जो अमाप पैसा आहे तो कुठून उभा करायचा, तो जो फायनान्स आहे तो कुठून उभा करायचा आहे, ह्याच्याकडे त्याच्याकडे गायडन्स नाही आहे. त्यामुळे त्याला कोणीतरी तो भेटायला पाहिजे. म्हणजे ती वेळ तशी यायला पाहिजे ना. हे तर प्रत्येक वेळेला तुमच्यावर काय बाबा शनीची चांगली कृपादृष्टी आहे की शनीची <laughs> साडेसाती सुरू आहे, मग त्या साडेसातीतला कुठला टप्पा आपला कुठला कधी आहे हे आपल्याला कुठे कळतं.
त्यामुळे मी माझा पॉझिटिव्ह विचार काय, मी जेव्हा नवख्या माणसाशी, आता मी ह्याच्याशी बोलते, ह्याच्याकडे मला जाणवलं की ह्याच्याकडे काहीतरी आहे आणि या माणसामध्ये तेवढं कॅलिबर आहे हे पण मला ओळखता यायला पाहिजे. तो माणूस धडपडून त्या गोष्टी करेल हा जर मी त्याच्यावर विश्वास टाकला, then only I will get the returns ना.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.